नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपला मक्यावरचा व्हिडिओ नव्हता. तर मित्रांनो, भरपूर जणांचे कॉल मेसेज असे आले की मी दादा की मक्यावर तणनाशक कोणते मारावे आणि कंपन्या भरपूर आहे तणनाशकाच्या, पण चिकटे गवत मारत नाही असं सर्व भरपूर शेतकऱ्यांच्या असं म्हणणं आहे, चिकटे गवत मारत नाही. मित्रांनो, आपल्या डोळ्यासमोर तुम्हाला दिसतंय, डोळ्यासमोर दिसतोय पूर्ण गवत इथं चेक झालेलं आहे. आपण कंपनीचं नाव सांगतोय मित्रांनो, वुडलँड कंपनीचं तणनाशक आहे आणि त्याच्यावर कुठलाही अल्ट्राजिनचा पुडा तुम्ही घेऊ शकता किंवा ते कंपनीवालेसुद्धा देतील. मी काही एक जाहिरात करत नाही मित्रांनो. इथं विल टोपरा हे आपलं हे प्रोडक्टचं नाव आहे आणि टोप्रामिजियन असं त्याच्यामध्ये घटक आहे. तुम्हाला स्क्रीनवर घटकची जी पावती आहे ती सुद्धा तुम्हाला दावणार आहे मित्रांनो मी. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पूर्ण सुपडा साफ आहे, डायरेक्ट दावू शकता तुम्ही. आणि विशेष विशेष म्हणजे आळीची एकही या मक्यावर फवारणी झालेली नाही अजून. पाहू शकता तुम्ही क्वालिटी, एका कामामध्ये दोन काम होत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हां, चौथ्या दिवशीच रिझल्ट आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मक्याची क्वालिटी पण पाहू शकता मित्रांनो. व्हिडिओला जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला अशी नवनवीन माहिती भेटत जाईल. जय जवान, जय किसान.